आणि म्हणून राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान हे कायम मोठं असतं हे मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि आपल्या संत महात्म्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय राज्याचा गाडा हाकणं काही शक्य नाही. सरकार स्थापन झाल्यापासून रोज एक ज्योतिष नवीन धरतात, महिन्याभरात पडणार, दुसरा म्हणतो दुसऱ्या महिन्यात पडणार, तिसरा म्हणतो तिसऱ्या महिन्यात पडणार. या ठिकाणी यायच्या पूर्वी आम्ही आता सगळे पुरुष मंडळी आहोत, पण मगाशी कीर्तनकार आणि आध्यात्मिक क्षेत्रातील माझ्या लाडक्या बहिणी पण व्यासपीठावर होत्या. स्वामीजींनी आपण बरोबर त्यांना न्याय दिलेला आहे, कारण शेवटी आता लाडक्या बहिणी पण पॉवरफुल झालेल्या आहेत. स्त्री शक्ती, नारी शक्ती खरं म्हणजे ही आपली ताकद आहे, ही आपली परंपरा आहे. आणि म्हणून त्यांना देखील हे व्यासपीठ आणि इथून बोलण्याची संधी मिळाली. असा हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं तुकोबा माऊलींनी म्हटलंय. आणि आज दसरा नवरात्रीपूर्वच आलाय, नवरात्रीच्या अगोदर असं वातावरण आपण या ठिकाणी पाहतोय. 2 दिवसांनी आदिशक्तीचा उत्सव, नवरात्रोत्सव सुरू होतोय आणि त्यामुळे आदिशक्ती करवीर वासिनी आई अंबाबाईच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्यांना देखील वंदन करतो. आज खरं म्हणजे दक्षिण काशी पंचगंगेच्या कुशीत आज संतांचा हा मेळा जमलेला आहे. ते सिद्धगिरीसारख्या जागृत आणि पवित्र अशा स्थळी हा मेळा होतोय. या निमित्तानं काड सिद्धेश्वरांच्या चरणी देखील कोटी कोटी प्रणाम. आणि खरं म्हणजे आज आपण इथे उपस्थित आहात आणि म्हणून व्यासपीठावर उपस्थित मान्यवर देखील आणि आपण सगळे संत सज्जन, सिद्धगिरी या भूकैलास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र भूमीवर आल्यामुळे मी इकडे कधी आलो तर मला जरा वेगळंच वातावरण वाटतं. आणि मग पहाटे स्वामीजींकडे आलो की पहाट कधी होते माहीतच नाही. तिकडे ते म्हणाले मुंबईत आल्यावर पहाट कधी होते कळत नाही, पण मी इकडं आलो तरी पहाट कधी होते आपल्यामध्ये चर्चा करता करता. आणि आपली चर्चा म्हणजे हे सर्वसामान्यांच्या हितावर, आपल्या धर्माचं जागरण कसं झालं पाहिजे यावरच होत असते. आणि म्हणून राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान हे कायम मोठं असतं हे मानणाऱ्यापैकी मी आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला येताना एक आगळा वेगळा आनंद मनामध्ये आहे. इतर कार्यक्रम खूप असतात, राज्यात असतात, राज्याच्या बाहेर मला बोलवतात, परंतु सगळ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या कार्यक्रमामधलं रेकॉर्ड ब्रेक या कार्यक्रमाने केलेला आहे. कारण राजकारणाच्या धकाधकीमध्ये अशा प्रकारचे काही क्षण, काही मिनिटं, काही तास दुर्मिळ असतात, ती आज माझ्या भाग्याला आलेली आहेत, त्यामुळे मी भाग्यवान समजतो. आणि आपल्या संत महात्म्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय राज्याचा गाडा हाकणं काही शक्य नाही. आपल्याला माहीत आहे काय काय सरकार स्थापन झाल्यापासून रोज एक ज्योतिष नवीन धरतात, महिन्याभरात पडणार, दुसरा म्हणतो दुसऱ्या महिन्यात पडणार, तिसरा म्हणतो तिसऱ्या महिन्यात पडणार, असं पडणार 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 म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण काळ हे सरकार कायम राहिलं आणि त्यांचा ज्योतिषी फेल झाला. मला सांगितलं असतं तर खरा ज्योतिषी तर दिला असता मी, पण तो खरा ज्योतिषी चांगल्या माणसांकडे जाईल, वाईट वृत्तीच्या माणसांकडे, दुष्टांकडे कशाला जाईल? आणि मग सरकार टिकलंच नाही तर सरकारने मजबूत असं काम केलं. सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो ते करून या ठिकाणी दाखवण्याचं काम केलं, त्याच्यावर मी बोलतो. पण संत सज्जनांचे पोटभर आशीर्वाद मिळाले, पोटभर मायासुद्धा मिळाली आणि त्यामुळेच हा eknath shinde हे काम करू शकला.